श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, ज्या काळी योगी लोक देह सोडून गेले असता पुन्हा या संसारामध्ये जन्म घेत नाहीत, ज्या काळी देह सोडून गेले असता पुन्हा पुन्हा मनुष्य जन्म घेतात, तो काळ मी तुला सांगतो ऐक. त्याचप्रमाणे माझे परम धाम कोणते आहे आणि एका प्रकाराने जाणता येणे सोपे आहे. मरण समयी अंतकाळी आपण आपला देह सोडल्यानंतर शेवटी जेथे योगी मिळतात तेच माझे परमधाम आहे. किंवा अकस्मात असेही घडून येते की अकाळीच म्हणजे मध्यंतरीच केव्हा तरी देह सोडला जातो, मग पुन्हा त्यांना पुनर्जन्म घ्यावा लागतो. म्हणून शास्त्राने माझा जो प्रतिकाळ सांगितला आहे तो काळ पाहून योगी देहाचा त्याग करतील तर ते देह सुटल्याबरोबर ब्रह्मरूपच होतात. नाहीतर अकाळी देह सोडला तर पुन्हा त्यांना संसारात यावे लागते. त्याचप्रमाणे ब्रह्मस्वरूप होणे व संसारात येणे अशा या दोन्ही गती काळाच्या स्वाधीन आहेत. तोच प्रत्येक गतीचा काल कोणता ते तुला या प्रसंगाने सांगतो. हे अर्जुना, भगवान श्रीकृष्ण सांगतात, इकडे लक्ष दे. मरण काळाची मूर्छा प्राप्त झाली असता आपल्या देहामध्ये असलेली पंचमहाभूते शेवटी आपल्या वाटेने म्हणजेच आपापल्या भूतात मिळवण्याकरता जातात, निघतात. अशा रीतीने मनुष्याजवळ मरणकाळ येऊन पडला असता बुद्धी, आपली जी बुद्धी आहे ती भ्रमाने गिळली गेली नाही, म्हणजे आपल्या बुद्धीला भ्रम झाला नाही. आपली बुद्धी नेहमी जशी असते तशी राहिली. आपली जी स्मरणशक्ती आहे ती जशास तशी राहिली, म्हणजेच उत्तम राहिली व मन मेले नाही. त्या मनुष्याचे मन सावध आहे. याप्रमाणे आपली जी चेतना आहे, आपली जी तत्वे आहेत, चेतन तत्वे मरणाच्या वेळी आपापली कार्य करण्यास समर्थ असतील.
पण जर आपले अंतःकरण ब्रह्मभावाला गवसणी घालून ब्रह्मभावाचा अनुभव येत असेल, आला असेल, तरच हे घडणे शक्य आहे. असा हा तत्वांचा समुदाय सावध असणे व मरेपर्यंत त्यांचा सावधपणा टिकून राहणे हे अग्नीचे साह्य असेल तरच घडणे शक्य आहे. अर्जुना, हे पहा, वाऱ्याने किंवा पाण्याने दिव्याचा प्रकाश विझला असता आपली दृष्टी जरी असली तरी दृष्टीला दिसते का? त्याप्रमाणे आपल्या अंतकाळी मरणाच्या वेळी त्रिदोषांच्या प्रक प्रकोपाने देहाच्या आत आणि बाहेर कफ व्यापतो तेव्हा अग्नीचे तेज नाहीसे होते. म्हणजे जसा अग्नी धुराने लपल्या जातो तेव्हा प्राणाचे ठिकाणी जेथे प्राणशक्ती राहत नाही तेथे बुद्धी जागृत असून ती काय करणार? म्हणून अग्नीच्या बळा वाचून म्हणजे उष्णते वाचून देहामध्ये चैतन्य शक्ती राहू शकत नाही. अर्जुना, देहातील अग्नी म्हणजे उष्णता एकदा नाहीशी झाली की मग तो देह राहत नाही. तो देह म्हणजे मातीचा चिखल होय. त्या अंधारात आयुष्य आपली संपायची वेळ पाहत राहते आणि मागे प्राप्त करून घेतलेले ब्रह्मभावाचे स्मरण त्यावेळी सांभाळले गेले तरच देह टाकल्याबरोबर योगी ब्रह्मस्वरूपाला मिळतो. पण त्याचवेळी जर देहाच्या आत बाहेर व्यापलेल्या कफाच्या चिखलामध्ये चेतनाच बुडून गेली असल्यामुळे मागील आणि पुढील आपण पूर्ण जीवन जरी प्रभूचे नाम संकीर्तन केले असले तरीही आपल्याला काहीही आठवत नाही. ज्याप्रमाणे ठेवलेली वस्तू दिव्याने शोधता येते, ती सापडण्यापूर्वीच हातातील दिवा विझावा, त्याप्रमाणे आपण संपूर्ण जीवनभर भगवंताचे नाम संकीर्तन केले आणि देह पडण्यापूर्वीच त्याचा विसर पडतो. अर्जुना, एवढेच लक्षात ठेव की अंतकाळी मरतेवेळी ब्रह्मज्ञानाचे स्मरण राहण्याकरिता ब्रह्मज्ञानाचे स्मरण राहण्याकरिता मुख्य अग्नी किंवा उष्णता कारण आहे. शरीरात अग्नीची उष्णता असली तर मरतेवेळी त्या अग्नीचे संपूर्ण शरीराला किंवा शरीरातील बुद्ध्यादी तत्वांना सामर्थ्य मिळते. आत अग्नी व ज्योतीचा प्रकाश, बाहेर दिवस शुक्ल पक्ष, उत्तरायणातील कोणता तरी महिना, असा उत्तरायण असताना ब्रह्माचा अनुभव घेतलेला योगी मरण पावला असता तो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.